कोल्हापूर जिल्ह्यात सर्वदूर पावसाच्या सरी कोसळत आहेत. मागील 24 तासात राधानगरीसह 14 धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाली आहे. सांगली जिल्ह्यात देखील अशी स्थिती आहे. यामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यात महापूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही महापुराची स्थिती टाळण्यासाठी आज सायंकाळी अलमट्टी धरणातून 2.5 लाख क्युसेकपर्यंत विसर्ग वाढवण्यात आलाय. यामुळे कोल्हापूर सांगलीला महापुरापासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. अलमट्टी धरणात ऑगस्ट अखेर जेवढा पाणीसाठा ठेवला पाहिजे होता तेवढा पाणीसाठा आत्ताच ठेवण्यात आल्यानं कोल्हापूर व सांगलीला महापुराचा धोका निर्माण झालाय. अलमट्टीचा पाणीसाठा कोल्हापूर व सांगलीच्या मुळावर येण्याची चिन्ह आहेत. अलमट्टी धरणातून मंगळवारी रात्रीपासून 1,70,000 क्युसेक विसर्ग सुरू होता, तो आता वाढवण्यात आलाय. कोल्हापूर सांगलीला असणारा महापुराचा धोका टाळण्यासाठी अलमट्टीतील पाण्याचा विसर्ग वाढवण्याची मागणी कृष्णा महापूर नियंत्रण नागरी कृती समितीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारशी संपर्क केला आणि कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढवलाय. अलमट्टी धरणातून 2,50,000 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरणांचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे, पाऊस किती झाला आणि तुमचा जिल्हा कोणता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.